आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
तब्बल 400 वर्षानंतर लखुजी राजे दरबारात विराजमान. आपल्या अतुलनीय पराक्रमाने बहामनी शासन काल्याच्या विघटनातून निर्माण झालेल्या आदिलशाही, निजामशाही, बरीदशाही, इमामशाही व कुतुबशाही या पाच शाहीपैकी आदिलशाही व निजामशाहींना दक्षिणेत महासत्ता बनवणारे शात्रेज संपन्न राजे लखुजीराव जाधव हे तब्बल 400 वर्षानंतर त्यांच्या वतनदारीतील राजवाड्यातील दरबारात विराजमान झाले. राज्य पुरातत्व खात्याकडे गेली अनेक वर्ष लखुजी राजेंचे वंशज असलेले राजे जाधव परिवार जिजाऊ भक्तांची मागणी होती की जिजाऊ जन्मस्थळ म्हणजे लखुजी राजेंचा राजवाडा असल्याने त्यांच्या राजवाड्यामध्ये लखुजी राजेंचा सिंहासनावर विराजमान असलेला पुतळा असावा. परंतु पुरातत्व खात्याच्या जाचक नियमावलीमुळे त्या ठिकाणी पुतळा किंवा त्यांची प्रतिमा देखील ठेवण्यास मज्जाव होता. जिजाऊ जयंतीच्या आदल्या दिवशी म्हणजे दिनांक 11 जानेवारी रोजी बुलढाणा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी जिजाऊ जन्मस्थळ व येथील सर्व ऐतिहासिक स्थळांची महाराष्ट्रातून व देशाच्या अन्य राज्यातून येणाऱ्या जिजाऊ व शिवप्रेमींची सर्व सोयीच्या दृष्टीने पाहणी करण्यासाठी आले असता त्यांना किनगाव राजा येथील राजे लखुजीरावांचे वंशज प्राध्यापक गोपाल राजे, सुभाष राजे व आनंदराजे यांनी 12 जानेवारी हा राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांचा जन्मदिवस सिंदखेड राजा येथे भव्य स्वरूपामध्ये साजरा केला जातो. तेव्हा या ठिकाणी लाखो भाविक येत असतात. त्यावेळी राजे लखोजीराव जाधव यांच्या राजवाड्यामध्ये त्यांचीच प्रतिमा किंवा पुतळा या ठिकाणी नसल्यामुळे भाविकांना त्यांची प्रतिमा स्पष्ट होत नाही. तेव्हा जिल्हाधिकारी बुलढाणा यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी मौखिक स्वरूपामध्ये या ठिकाणी लखुजी राजांची प्रतिमा एक दिवसासाठी ठेवायला हरकत नाही, तसेच त्या ठिकाणी रोषणाई व सजावट करावी असे मौखिक आदेशही दिले. जन्मस्थळासमोरील रूममध्ये सुरक्षित फोटो प्रतिमा ठेवण्यात यावी व सर्व जिजाऊ भक्तांना त्यांचे वडील राजे लखोजीराव जाधव यांचा बोध व्हावा या दृष्टीने दिवसभर 12 जानेवारी रोजी प्रतिमा ठेवण्यात यावी अशी विनंती केली असता यावर जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी सकारात्मक प्रतिसाद देत त्यांच्याशी संवाद साधून लखोजी राजेंची प्रतिमा राजवाड्यातील दरबारात अभिवादन करण्यासाठी ठेवण्यास पुरातत्व खात्याच्या संबंधित अधिकाऱ्यांना सूचना केली. त्यानुसार राजे लखोजीराज जाधव ज्या ठिकाणी बसून न्यायदान करण्याचे कार्य करत होते त्या ठिकाणी म्हणजे दरबारात राजे लखुजीरावांची प्रतिमा 12 जानेवारी रोजी सूर्योदयी समयी जिजाऊंचे पूजन झाल्यानंतर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.